तर मित्रांनो, या ठिकाणी आपण एमआयटी कॉलेज वैजापूर या प्रदर्शनाला भेट दिली आहे. यामध्ये गणित आणि विज्ञान या विषयाचे वेगवेगळे मॉडेल आहेत आणि तुम्ही बघू शकता की अत्यंत सुंदर असं प्रदर्शन या कॉलेजमध्ये आहे आणि मुलांच्या भविष्याला एक दिशा देणारं. तर या व्हिडिओच्या माध्यमातून मी तुम्हाला विविध जे मॉडेल दाखवतो आणि या मुलांची परिचय करून देतो आणि या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जे मुलं येतात तिथं तर सुंदर असं भविष्य घडवण्यासाठी या उपक्रमाचा यांना फायदा होतो. तर या ठिकाणी बघू शकता विविध मॉडेल्स आहेत आणि सुंदर असं या मुलाच्या चेहऱ्यावर जे भविष्याचे वेध आहेत तर ते दिसत आहेत. तर नक्कीच तुम्हाला बघायला आवडेल. तर चला बघूया प्रदर्शनाची एक झलक. म्हणजे विद्यार्थ्यांनी या ठिकाणी आपला सहभाग नोंदवला आहे. विज्ञानचे आणि गणिताचे विविध मॉडेल्स या ठिकाणी या प्रदर्शनात आणलेले आहेत. तुम्ही बघू शकता या प्रदर्शनाची रोषणाई आणि नक्कीच हे प्रदर्शन बघून तुम्हालाही आनंद होणार आहे. तर चला आपण बघूया कोणत्या शाळेतील कोणते विद्यार्थी सहभाग नोंदवत आहेत आणि विद्यार्थ्याचे जे उद्याचं जे भविष्य आहे युवा पिढी, तर या युवा पिढीसाठी एक सुंदरसं आकार देणारे हे माध्यम आहे. तर नक्कीच तुम्हाला देखील या माध्यमाचं दर्शन या व्हिडिओद्वारे मी करून देत आहे. तुम्ही बघू शकता प्रत्येकाच्या चेहऱ्यावर आगळी वेगळी जी रोषणाई आहे. तर चला बघूया या विद्यार्थ्याकडून प्रत्यक्ष आपण यांनी काय बनवलेलं आहे ते. तर तुमच्या शाळेचं नाव काय आहे रे?
Saint Monica.
Saint Monica. तर तुम्ही काय आणलेलं आहे प्रदर्शनात?
एक इलेक्ट्रिक सर्किट आणि पवन चक्की.
छान. आणि याचा उपयोग कुठं कुठं करू शकतो आपण? उपयोग सांगा बरं. सांगा सांगा, खाली बसून सांगा.
शेतात करू शकतो.
हां.
आणि घरात इलेक्ट्रिसिटी नसली तर बिना बॅटरीचं बल्ब चालू करू शकतो.
वा, छान. तुमचं नावं सांगा.
सन्मित्र सोबत.
ओके. वर्ग कोणत्या येते ते तुम्ही?
नववी.
नाईन्थ क्लासमध्ये. छान. तर भविष्यामध्ये यामध्ये आपण बचत कशी करू शकतो समजा ऊर्जेची?
ऊर्जेची आता इथं मोटर लावली, याच्यापेक्षा मोठी मोटर भेटत असेल तर इथून आपण शेतामध्ये ऊर्जा करू शकतो.
छान. म्हणजे याचा भविष्यामध्ये जी ऊर्जे जी बचत करणारे आपण त्याच्यासाठी उपयोग होऊ शकतो. तर तुम्ही बघू शकता हे जे दृश्य आहे रोटेगाव एमआयटी कॉलेज जे आहे, तर या प्रदर्शनात या मुलांनी भाग घेतलेला आहे. त्यांना पुढील जी वाटचाल आहे त्यासाठी शुभेच्छा देतो.
पुरवतं. जी जास्तीची ऊर्जा असते ती या बॅटरीमध्ये स्टोअर होती. एखाद्या वेळेस फॉल्ट आला किंवा काही प्रॉब्लेम झाला या टर्बाईनमध्ये, तर ही उरलेली ऊर्जा, साठवलेली ऊर्जा या शहराला पुरवली जाते. एखाद्या ठिकाणी MIDC असली, कंपन्या असल्या, त्यांना नॉनस्टॉप एनर्जी लागते, ती त्यांना या गट्ट्यामार्फत, या बॅटरीमार्फत पुरवली जाऊ शकते.
प्रदर्शनामध्ये एक दृश्य बघत आहोत आणि या मुलांनी सुंदर पद्धतीने जे मॉडेल बनवलेले आहेत ते माहिती सांगणार आहेत. तर तुमचं नाव काय आहे?
महेश रामनाथ देवकर.
वर्ग कोणता?
वर्ग 10वी.
तुम्ही काय बनवलेलं आहे?
Energy saving project.
छान. याविषयी थोडक्यात माहिती सांगता का?
याविषयी हे जे फिरणारे पाते आभाळामुळे प्रॉब्लेम आल्यामुळे त्याची साठवणूक या ठिकाणी केले जाते. त्या ठिकाणावरून ऊर्जा साठवणूक केल्यामुळे इकडे साऱ्यांचा प्रसार पावतो, म्हणजे सप्लाय कमी होत नाही, जादा होत नाही, साठवणूक होती, ऊर्जा बचत होते.
बरोबर.
या आधारे सौर प्लेटचा आधार घेऊन पवनचक्कीचे पातेचं
म्हणजे पर्यायी व्यवस्था म्हणजे तुम्हाला या भविष्यासाठी ही जी ऊर्जा आहे आपण साठवून आणि ऊर्जेची बचत करून आणि भविष्यासाठी जे ऊर्जेचे जे स्रोत आहेत त्याचा वापर करू शकतो.
बचत करू शकतो.
2 मिनिटं तिकडे सारखं थोडं तिकडून बघा,
कॅल्शियम कार्बाईड स्वागत तोफ. ह्या तोफेद्वारे प्रमुख अतिथी यांचं ध्वनीसह पुष्पवर्षावाने स्वागत करता येते. धन्यवाद.
बघू शकता. तर आपण यांना शुभेच्छा देऊ आणि असंच यांचं जे प्रकल्प आहेत यासाठी त्यांनी अधिक भर टाकून यामध्ये विस्तार करावा ही विनंती. जय हिंद, जय भारत, वंदे मातरम.